आज आपण अक्षर गट पाचचा भाग तीन पाहणार आहोत. यामध्ये आपण द, ड, व आणि ग या चार अक्षरांना ई आणि ई हे दोन स्वर जोडून नवीन कोणती अक्षरं तयार होत आहेत, त्याचं लेखन कसं करायचं, त्याचे उच्चार कसे करायचे हे पाहणार आहोत. आणि त्याच्यानंतर या अक्षरांवरून व मागची सर्व अक्षरं घेऊन नवीन कोणते शब्द, वाक्य व वाक्य तक्ते तयार होत आहेत हे पाहणार आहोत. बघा, तर मग सांगते, हे द आहे. द ला ई हा स्वर जोडून काय तयार होते अक्षर बघा. द ला ई स्वर जोडून झालं दी, ड ला ई स्वर जोडून अक्षर तयार झालं डी, व ला ई स्वर जोडून अक्षर तयार झालं वी, ग ला ई स्वर जोडून अक्षर तयार झालं गी. आता द ला ई हा स्वर जोडूयात आपण. द ला ई हा स्वर जोडून तयार झालं दी, ड ला ई हा स्वर जोडून डी, व ला ई स्वर जोडून अक्षर तयार झालं वी आणि ग ला ई स्वर जोडून अक्षर तयार झालं गी. अशा पद्धतीनं अक्षर गट पाचच्या भाग तीन मध्ये दी, डी, वी, गी आणि डी, डी, वी आणि गी ही नवीन आठ अक्षरं तयार झाली. आता ही आठ अक्षरं प्लस मागील सर्व अक्षरं घेऊन कोणते शब्द, वाक्य आणि वाक्य तक्ते तयार होत आहेत हे पाहूयात. त्यापूर्वी मी अक्षर गट पाचच्या भाग दोन मध्ये देखील सांगितलं की ह्या अक्षरांची ओळख करून देताना तुम्ही मुलांना काय हिंट द्यायची आहे. समजा आता घ अक्षर आहे, हे घ अक्षर आहे आणि घ अक्षराला ई हा स्वर जोडल्यानंतर आपण यापूर्वी कोणतं अक्षर तयार केलं, घी. त्याच पद्धतीने तुम्ही मुलांना विचारायचे की द या अक्षराला मग आता मी ई स्वर जोडला तर अक्षर कोणतं तयार होईल, मुलं बरोबर सांगतायत दी. ड या अक्षराला ई हा स्वर जोडला तर अक्षर कोणतं तयार होईल, मुलं बरोबर डी हे सांगणार आहेत. म्हणजे मुलांना तुम्ही थोडीशी हिंट द्या आणि मुलांकडून काढून घे की हे अक्षरं कोणती तयार होत आहेत. म्हणजे सेपरेट मुलांना ही अक्षरं लक्षात ठेवायची अजिबात आवश्यकता पडणार नाही. आता यापूर्वी पण मी खूप वेळा सांगितलेलं आहे की मुलांना हे जे ह्याच्या उच्चारातील फरक आहेत हे महत्त्वाचे का आहेत, तर श्रुत लेखन करताना मुलांच्या लक्षात यावं. थोडक्यात आता शब्द आहे, समजा चिमणी हा शब्द आहे, तर चिमणीमध्ये चला ई हा स्वर जोडलेला आहे आणि णीला ई हा स्वर जोडलाय. त्याच्यासाठी हे उच्चार मुलांना व्यवस्थित सांगा. कसे बघा, दी, दी, डी, डी, वी, वी, गी, गी. हे स्वरांमधील उच्चार जर मुलांच्या लक्षात आले तर मुलं कधीही जेव्हा मोठी होतील, श्रुतलेखन करतील किंवा पेपर लिहितील तेव्हा ऱ्हस्व आणि दीर्घ स्वरांमधले जे फरक आहेत, ज्या चुका आहेत त्या मुलांकडून अजिबात होणार नाहीत. त्याच्यासाठी मुलं इयत्ता पहिलीत असतानाच त्यांना हे सर्व छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या त्यांच्या तुम्ही व्यवस्थित लक्षात आणून द्या. आता अगदी जास्त वेळ न घालवता एक ते चार अक्षर गटातील सर्व अक्षरं, ही पाच अक्षरं, दा, डा, वा, गा ही चार अक्षरं व नवीन तयार झालेली आठ अक्षरं, ही सर्व अक्षरं वापरून नवीन कोणते शब्द तयार होत आहेत, कोणती वाक्य तयार होत आहेत व वाक्य तक्ता तयार होत आहे हे आपण पाहूयात. चला तर मग सुरुवात करूयात. अक्षर गट पाचच्या भाग तीन मधील नवीन तयार झालेली ही सर्व अक्षरे वापरून तयार केलेले हे सर्व शब्द रित्वी वाचेल. रित्वीच्या मागे शब्द वाचा. रित्वी वाच.
दी दी दिन दिन दिवा दिवा दिले दिले. आदी. आदी. दिक दीपक. दीपक. दिवस. दिवस. दिसला. दिसला. दिवाळी. दिवाळी. दीपाली. दीपाली. दिलासा. दिलासा. दिनकर. दिनकर. वी. वी. विचार. विचार. विकत. विकत. विकला. विकला. विमल. विमल. विचार. विचार. विपुल. विपुल. विजला. विजला. विमान. विमान. विराम. विराम. विहीर. विहीर. विरागी. विरागी. नाविक. नाविक. वी. वी. विमान. विमान. विनय. विनय. वीरय. वीरय. वीरस. वीरस. विसावा. विसावा. कविता. कविता. विवरण. विवरण. विसरला. विसरला. विरहित. विरहित. डी. डी. डीर. डीर. डिरू. डिरू. डिरी. डिरी. डिकाय. डिकाय. गि गी गी. गिरी. गिरी. गिनी. गिनी. गिरकी. गिरकी. गिलावा. गिलावा. विही. विही. रवी. रवी. वीस. वीस. सावी. सावी. चावी. चावी. बावी. बावी. रावी. रावी. हवी. हवी. बावीस. बावीस. तेवीस. तेवीस. एकवीस. एकवीस. गावी. गावी. पदवी. पदवी. निनावी. निनावी. पालवी. पालवी. मानवी. मानवी. इसवी. इसवी. काकवी. काकवी. एरवी. एरवी. कितवी. कितवी. वाळवी. वाळवी. लावालावी. लावालावी. डी. डी. दीड. दीड. दीर. दीर.
दीप दीप दिन दिन दीदी दीदी माती माती लादी लादी गादी गादी नदी नदी वादी वादी दीपक दीपक तसदी तसदी पदोपदी पदोपदी डी डी उडी उडी कडी कडी गडी गडी कुटी कुटी गाडी गाडी चाडी चाडी ताडी ताडी पुटी पुडी बेडी बेडी विटी विटी हुंडी हुंडी रेडी रेडी दाढी दाढी माडी माडी झाडी झाडी आघाडी आघाडी बिगाडी बिगाडी रेवडी रेवडी लबाडी लबाडी तुकडी तुकडी चहाडी चहाडी कुबडी कुबडी नसाडी नसाडी दुर्टी दुर्टी गारुडी गारुडी पगडी पगडी आघाडी आघाडी गी गी गीत गीत गीता गीता गिर गिर उगी उगी मुलगी मुलगी बिदागी बिदागी उपयोगी उपयोगी रवानगी रवानगी.
Very good Ritvi. अशा पद्धतीने तुम्ही देखील ह्या सर्व शब्दांचं वाचन करण्याचा सराव करा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये द, ड, व आणि ग या चार अक्षरांना उ आणि ऊ हे स्वर जोडून तयार होणारे नवीन शब्द घेऊन. तोपर्यंत ह्या सर्व शब्द वाचनाचा सराव करत राहा. आज आपण अक्षर गट पाचचा भाग